नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझा लास्ट व्हिडिओ पाहिला असेल की मी अगदी प्रोव्हिजनल मेरिट लिस्टबद्दल थोडंसं मी तुम्हाला अगदी पूर्ण SMLबद्दल सांगितलेलंच होतं कसा पाहायचा. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मला मेसेज येत आहेत की व्हॉट्सअपवरती की मॅडम, महाराष्ट्रामध्ये SML अनुसार एक्सपेक्टेड कट ऑफ किती जाऊ शकतो, त्याच्याबद्दल पण थोडंसं सांगा, अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज. तर मी अगदी प्रत्येकाला वन टू वन सांगत पण आहे, मेसेज पण करत आहे, पण मी व्हिडिओच्या माध्यमातून तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की प्रत्येकाला आपापल्या कॅटेगरीनुसार एकंदरीत किती आपल्याला एक्सपेक्टेड कट ऑफ जाऊ शकतो अगदी फर्स्ट राऊंडमध्ये. ओके, तर थोडासा कट ऑफ इथं हायर साईडला गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हा मी डाटा ॲनालिसिस काढलेला आहे. अगदी स्क्रीनवरती मी तुम्हाला पूर्णपणे अगदी लिहून दाखवते शॉर्टमध्ये कॅटेगरी वाईज, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर मी फर्स्ट कॅटेगरीचा इथं काढलेला आहे. आपण इथं फर्स्ट ओपन कॅटेगरीचा पाहूया. तर ओपन कॅटेगरीमध्ये जवळजवळ 635 ते 638 एवढ्यापर्यंत विद्यार्थ्याला जर मार्क असतील किंवा त्याच्या आत म्हणजे त्याचा रँक जर असेल आणि त्या विद्यार्थ्याला गव्हर्मेंट कॉलेज मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे 635 ते 638पर्यंतसुद्धा मार्क असेल तरी त्या विद्यार्थ्याला लास्ट राऊंडपर्यंत गव्हर्मेंट कॉलेज मिळणार आहे ओपन कॅटेगरीसाठी. आणि जर आपण SC कॅटेगरीचा जर विचार केला तर 555 जर मार्क असतील विद्यार्थ्याला SC कॅटेगरीच्या, त्याही विद्यार्थ्याला तरीसुद्धा तिथे गव्हर्मेंट कॉलेज त्याला मिळण्याचे चान्सेस आहेत. आणि पुढे मी इथे काढलेलं आहे ST category. तर ST कॅटेगरीचा आपण विचार केला तर 430 मार्क विद्यार्थ्याला असतील तरीही त्या विद्यार्थ्याला गव्हर्मेंट सीट मिळण्याचे चान्सेस आहेत. आणि जर पुढे आपण पाहू शकतो की SC STच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी एक सांगू इच्छिते की तुम्हाला जर गव्हर्मेंट कॉलेज काही कारणास्तव कमी मार्क असल्यामुळे जर मिळत नसेल तर तुम्ही प्रायव्हेट कॉलेज पण तुम्ही नक्की मिळत असेल तर नक्की घ्या, कारण प्रायव्हेट कॉलेजमध्ये कॅटेगरीसाठी बेनिफिट होत असतं, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कारण प्रायव्हेट कॉलेजमध्ये स्टार्टिंगला तुम्हाला फी भरावी लागते, पण नंतर तुम्हाला SC ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ती पूर्णपणे स्कॉलरशिपच्या रूपामध्ये फी माफ होत असते. त्यामुळे तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन होत असेल तर तुम्ही नक्कीच ती सीट सोडू नका, कारण ह्या वर्षी सीट मिळणं MBBSला खूप अवघड झालेलं आहे. अगदी गव्हर्मेंट कोठा असो किंवा प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्मेंट असो किंवा मॅनेजमेंट कोठा जो अदर राज्यांमध्ये डीम्डमध्ये चालू आहे, तिथे सुद्धा अगदी खूप हायर साईडवरती मार्क आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण 300च्या खालच्या विद्यार्थ्यांना सुद्धा तिथे डीम्डमध्ये सुद्धा ॲडमिशन मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला जिथे ॲडमिशन मिळेल तिथे तुम्ही घेऊन टाका, कारण कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप सारे बेनिफिट्स असतात आणि तिथे तुम्हाला फी माफीचे पण ऑप्शन्स असतात. त्यामुळे मी सांगते की तुम्ही भेटलेली सीट सोडू नका. आणि पुढे मी तुम्हाला VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे कट ऑफ सांगू इच्छिते की 598 मार्क असतील तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा गव्हर्नमेंट मिळण्याचे चान्सेस आहेत. आणि पुढे आणखीन मी NT 1चा पण विचार करते. NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 580 ते 585पर्यंत, 585 पर्यंत सुद्धा मार्क मिळत असतील तर त्या विद्यार्थ्याला सुद्धा शेवटच्या राऊंडपर्यंत NT 1ला गव्हर्मेंट कॉलेज मिळण्याची शक्यता आहे. आणि NT 2 आणि NT 3चा थोडा कट ऑफ हायर जात असतो. तर NT 2चा आपण जर विचार केला, ओके, तर त्या विद्यार्थ्याला 615 आणि 620 जर ते मार्क येत असतील तर तो विद्यार्थीसुद्धा गव्हर्मेंट कॉलेजसाठी शेवटच्या राऊंडपर्यंत त्याला मिळू शकतो. आणि नंतर मी काढलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता, NT3. तर NT3च्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा अगदी 630पर्यंत मार्क येत असतील तर त्याही विद्यार्थ्याला गव्हर्मेंट कॉलेज मिळण्याचे चान्सेस आहेत. आणि OBCचा जर विचार केला आपण तर OBCच्या विद्यार्थ्यांसाठी इथे 630 आले तरीही त्या विद्यार्थ्याला गव्हर्मेंट चान्सेस आहेत अगदी शेवटच्या राऊंडपर्यंत. आणि OBCच्या विद्यार्थ्यांनासुद्धा मी सांगते, अगदी प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला जर ॲडमिशन मिळत असेल OBCच्या कॅन्डिडेटसाठी तर तिथेही त्यांना तिथं 50% बेनिफिट मिळत असतं. त्यामुळे तिथे प्रायव्हेट कॉलेज पण मिळत असेल तर तुम्ही तिथे नक्की घ्या MBBSला ॲडमिशनसाठी. आणि पुढे मी तुम्हाला सांगू इच्छिते की गव्हर्मेंटसाठी EWS च्या विद्यार्थ्यांसाठी जर मार्क आपण पाहू शकाल तर इथं 600 प्लस असतील किंवा 600 असतील तरीसुद्धा विद्यार्थ्याला लास्ट राऊंडपर्यंत गव्हर्मेंट सीट मिळण्याचे चान्सेस आहेत. आणि नवीन कॅटेगरी जी आलेली आहे SEBC, तर ह्या विद्यार्थ्यांना 620 असतील मार्क तर नक्कीच गव्हर्मेंट सीट लास्ट राऊंडपर्यंत मिळणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी प्रत्येक विद्यार्थ्याला अगदी इथे प्रत्येक कॅटेगरीनुसार आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी मार्कनुसार मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की बऱ्यापैकी विद्यार्थ्यांची मला मेसेज येत आहेत की मॅडम आम्हाला SML लक्षात येत नाही तर मार्कच्या रेंजमध्ये पण सांगा. तर त्या तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात SML अनुसार एक्सपेक्टेड कट ऑफ किती जाऊ शकतो अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज याचा मी अगदी छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर मी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.